हॅलो फ्रेंड, तर आता सकाळचे साडेसात वाजले आणि इकडं मस्तपैकी साफसफाई केली मी, म्हणजे वट्टा क्लीन केला आहे. हे बघा पूर्ण. गाई पण चारा खात आहे. स्वयंपाक आणि मस्त अशी बारीक कट करून घेतली भेंडी आणि आता भेंडी टाकू राहिली मी कढईमध्ये. तर भेंडी सगळ्यांना खूप आवडते, त्यामुळे मामा नेहमी आणत राहतात भाजीपाल्यामध्ये भेंडी, खायला पण छान लागते. तर माझ्यासाठी नाही आहे, माझ्यासाठी मी मेथीची भाजी केलेली आहे आणि ही सगळ्यांसाठी बनवू राहिले. अगोदर इकडं मी म्हणजे कढाईमध्ये जिरं टाकलं होतं आणि जिरं चांगलं परतून घेतलं तेलामध्ये. त्यानंतर मग हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे मिक्सरमधून काढले होते. कोणी कोणी कापून मिरच्या पण टाकतं भेंडीला, पण म्हणजे सगळ्यांना पण आहे ना अशी मिक्सरमधून काढलेली मिरची आवडते भेंडीला, त्यामुळे मग मी मिक्सरमधूनच काढून घेते. हे बघा, मिक्सरमधून काढून घेतली होती. तर आता चांगली परतून देऊ आपण, त्याच्यावरती झाकण ठेवू, पटकन शिजते. हॅलो फ्रेंड, तर आता चार वाजले कम्प्लीट आणि इकडे काय झालंय तुमचं?
शिवाय शिवाय लय येड्याने करू राहिली आज.
काय करती?
काय काय ते काय मला घासायला जायचंय, चाऱ्याला जायचं, सरळ ती.
हा ना, ती म्हणते मा संग गप्पा मारा.
हम्म. तुला बसून लागत मला. खेळ शांत ते ना.
हा तेव्हा <laughs> जाळीमध्ये खेळतीये आणि आत्या मामा ते दोन तीन दिवसापासून गवारी खुरपते आहे. तर तर इकडं चहा ठेवलाय मी सगळ्यांसाठी. तर मिस्टर रानात घेऊन जाणार आहे चहा आत्या मामा त्यांच्यासाठी, कारण की ते रानामध्ये गवारी खुरपीत आहे ना, त्यामुळे मग त्यांना चहा नाही.
चहा तुम्हाला रानामध्ये चहा?
याच्यामध्ये चहा गरम राहतो ना, त्याच्यामुळे यात चहा देते घालून.
हम्म.
रानात आहे ना आत्या मामा ते.
हा.
किती घट झालाय ना चहा.
हा.
पिल्लू पण काय राही ना का रडू राहिली सारखी.
हम्म.
शिवान्या आले आले थांब.
हा. आज
काय झालं?
मामी, याच्यात काय आहे?
याच्यात काय चालू करा ना, चालू.
याच्यात काय आहे?
याच्यामध्ये प्यायला पाणी, प्यायला पाणी आहे आणि यात गरम गरम चहा.
फ्रेंड, तर आत्ता साडेसात आठ वाजत आले आणि आज पहिल्यांदाच चिकन बनवलं. आणि आज आणू ना काय केलं, सोनू ना काय केलं, बाजरीच्या भाकरी भाजी आकानी बनवली आणि प्रियंका भाकरी करायला लागली होती, पण पोरगी काय राही ना
सोनू पोरीने किती छान भाकरी बनवली पाहिजे.
आज. मग ती म्हणे मग कुणी बनवली भाकर?
सोनू ना आणू ना आणि त्यांच्या आवडीची ना, त्यांना भाजी.
हम्म भारी बन.
नाही आवडत, मस्त पैकी छान बिर्याणी बनवली.
पाहू रे बिर्याणी कसं काय झाली, मला खाऊन खाऊन पाहू द्या.
ते काय त्यांना दिली ना पहिले सुट. तुमच्या आवडीची भाजी भाकरी आहे बाय.
तर चला आता आम्ही पण आपल्या आवडीची इकडं भाजी एकदम तरी आहे बस.
हम्म.
तर आम्ही आता बाहेर जेवायला बसलोय,
पुरींला लय दिवसात चालू होतं बिर्याणी खायची आहे ना सोनू?
तर चला या जेवायला.
हम्म.